म्हणजे मला मताचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी दिला, जो पुरुष आहे. शिक्षणामध्ये त्या काळामध्ये पुरुषांनीच निर्णय घेतला तेव्हा सावित्रीबाई शिकल्या ना, तो पुरुषच होता ना. अशी किती तुम्हाला उदाहरणं देऊ ज्याच्यात पुरुषांनी निर्णय घेतले. म्हणजे सगळे पुरुष वाईट असतात. माझे वडील, नवरा आणि मुलगाही पुरुषच आहेत, वाईट नाही आहेत. त्यामुळे एक आपलं जे एक जेंडर क्लासिफिकेशन झालं की आपली लढाई पुरुषांच्या विरोधात आहे, I think get out of that box, break the glass ceiling. आणि आपली लढाई त्यांची कुणाच बरोबर नाही आहे. You have to build for yourself. तुम्ही स्वतःला त्या चौकटीतून बाहेर काढा. आणि जज लोक कुठल्याही समाजात करणारच ना तुम्हाला, मलाही करतात. म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगते जी मी अनेक वेळा सांगितलेली आहे की मी माझी मुलं लहान असताना मी शाळेत जायची. एकतर माझा background goes against me everywhere I go. त्यामुळे त्या उच्चभ्रू शाळेमध्ये त्यांना असं वाटायचं की सदानंद सुळेंना इंग्लिश येतं, मला येत नाही, माझं कदाचित शिक्षण झालंही नसेल. तर त्या प्रिन्सिपल नेहमी फक्त सदानंदकडे बघून बसायच्या. मी आई म्हणून शेजारी बसलेली असायची की why she not asking me anything? She probably thought I was an incompetent parent. Political background इसको क्या पता है? Maybe, I don't know. I am thinking for herself, I am thinking for two. हां, तर झालं, मग शाळेत मुलं गेली आणि त्याच्यानंतर शाळेत आम्ही गेलो की जर चांगला रिझल्ट असेल तर काय प्रॉब्लेमच नसायचा. आणि तेव्हा सगळे म्हणायचे, "My God, the Sule family is so academic, children are doing so well." I mean, Sule family is so academic म्हणजे आम्ही काय नाही आहोत का? हा एक प्रश्न पडतोच ना. That's what it actually means. आणि नंतर एकदा मला अजून आठवतं की माझ्या मुलालाच इंग्रजी मॅथ्समध्ये कमी मार्क पडले होते. तेव्हा जेव्हा मी शाळेत गेली होती, त्यांनी सांगितलं, "Mrs. Sule, the problem is you are too busy building a career. I think you need to give some more time to your child." अरे, तू चांगली मार्क मिळाले तर सदानंद सुळेंना सगळं क्रेडिट मिळालं होतं, कमी मार्क मिळाले तर माझं करिअर आलं. How is that fair? आणि बोलणारे पुरुष नव्हता, बोलणारी बाईच होती मला. I mean, this is odd ना, की सगळं चांगलं झालं तर सुळे फॅमिली आणि वाईट झालं तर पवार फॅमिली, आणि कारण का आई तिथली आहे म्हणून. जर उलट असतं तर तेच लॉजिक लावलं असतं. So this judging of the gender किंवा फिमेल फिटिसाईडचे इश्यू आजही, तो मानो या ना मानो, जेंडर बायसेस आहेत का आहेत आणि ते कमी व्हायच्या ऐवजी वाढत चाललेत आणि शहरी भागात ते आणखीन वाढत आहेत, which is so surprising. म्हणजे उलट आपल्याला जेंडरमध्ये आपण अडकायलाच नाही पाहिजे. मी तर अडकतच नाही. त्यामुळे I can't believe की 21व्या शतकात कोणीतरी जेंडरमध्ये अडकूही शकतं की मुलगी झाली याचं दुःख आहे आणि मुलगा झाला याचा आनंद आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.